गेल्या तीन दिवसांपासून साईबाबांच्या शिर्डीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सकाळी साईबाबांच्या काकड आरतीनंतर साईबाबांची पोथी, वीणा आणि फोटोची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मंगल स्नान पार पडले. तर द्वारकामाईत अखंड पारायण सुरू असणार आहे. संध्याकाळी कीर्तन आणि रात्री भजन संस्था अशा कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे. हजारो भाविक आपल्या गुरुचरणी नतमस्तक होण्यासाठी शिर्डीत दाखल होत आहेत.
खरं तर साईबाबा हे आमच्या सर्वांचे गुरु नाही तर सद्गुरू आहेत आणि सद्गुरूंना नमन करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी देश विदेशातून साई भक्त या ठिकाणी बाबांच्या चरणी लीन होत आहेत आणि साईबाबांचे आशीर्वाद घेत आहेत की आमच्या सर्व शिष्यांच्या जीवनामध्ये सुखी, समाधानी आणि आनंद त्यांनी द्यावा अशा प्रकारची प्रार्थना आम्ही सर्वांना केलेली आहे. आणि आज साईबाबांच्या गुरुस्थानी या ठिकाणी आम्ही सर्वांनी नमस्कार केलेला आहे. साईबाबांचं हे गुरुस्थान असल्या कारणाने याला देखील वेगळं महत्त्व आहे. साईबाबा संस्थान असेल, शिर्डी ग्रामस्थ असेल, यांच्या वतीने मोठ्या प्रमाणावर नियोजन या ठिकाणी या उत्सवाचं करण्यात आलेलं आहे.
याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनुष्याच्या जीवनामध्ये गुरु हा अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या गुरुशिवाय न मुक्ती, न भक्ती, न शक्ती अशा अनेक गोष्टी या गुरुशिवाय मिळत नाही. त्याचमुळं आज या ठिकाणी जे गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा होत असताना शिर्डीच्या या पावन नगरीत आपण बघू शकतो की या ठिकाणी साईबाबांना गुरुस्थानी समजून या ठिकाणी लाखो भक्त आज शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत. या ठिकाणी आपण आता गुरुस्थान या ठिकाणी आहोत की ज्या ठिकाणी आपण बघू शकतो की राज्यासह परराज्यातून या ठिकाणी जे आहेत मोठ्या प्रमाणात साई भक्त तसेच पायदिंडी या ठिकाणी आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात भाविकांचा ओघ जो आहे तो या ठिकाणी असल्या कारणाने आज शिर्डी साईबाबा संस्थानच्या वतीने आज भक्तांच्या दर्शनासाठी रात्रभर साई मंदिर हे खुलं करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी आता आपण बघू शकतो की या मंदिराला जे आहे या ठिकाणी जी सुंदर अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे, विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. का विविध धार्मिक कार्यक्रम तसेच साईबाबांच्या रथांची मिरवणूक अशा विविध कार्यक्रमांनी हा जो आहे शिर्डीचा गुरुपौर्णिमेचा जो तीन दिवसीय उत्सव आहे याची कशा पद्धतीने नियोजन आहे आपण ते जाणलं. या ठिकाणी अनेक भाविक हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि शिर्डीला प्रति पंढरपूरचं स्वरूप आलेलं आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता शिर्डी, अहमदनगर.